ते पुस्तक तरी नाही जमलं त्याच्या येता का ट्रिपला काहीतरी घेऊन. क्षमा करा बरं का, कुणाची निंदा नाही. त्याला म्हणलं बाबा ते तोंडाने फटकळा असो काय असो, आता मंदिरातून आलो ना आम्ही बी असे इरसाला असतो, आता चहा पिल्याशिवाय जात नाही. कितीला शिवाय द्यायची हे मला म्हणायचं, महाराज मनाव घेऊ नका बरं का. मी म्हणलं आता असंही मनाव नाही घ्यायचं, आता जसं तुझं होईल तसं माझं होईल म्हणलं, पण आता चहा पिल्याशिवाय जातच नाही होती. तेवढ्यात माझ्याकडे हात केला, म्हणले याला तरी काय लाज, चल चहा प्यायला की निघला बोंबलत, म्हणले कुठला बोका आणलाय. त्याला म्हणलं अरे बापरे जरा गिरायक जरा लवंगी मिरचीच दिसते बा म्हणलं. मी म्हणलं मी तर 5 मिनिटात वैतागलो, तू कसा संसार करतो? म्हणले बाबा तुम्ही म्हणून तरी तोंडा तोंडे नाही तर आमचं लाटमेनीच काम असतं. विठाला विठाला विठाला. समजा महाराज या जगामध्ये देवाला सुद्धा भक्तीशिवाय करणार नाही महाराज. पुढे भक्ती धरिले, पुढे भक्ती न धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्मानेती, मी नेहमी कीर्तनात म्हणत असतो, असे जर गुणी मंडळी असले ना यांना नजर लागू नये कोणाचे, म्हणून दोन चार म्हाताऱ्या उचलून टाकावं त्यांच्यावरून. विठाला विठाला. इथल्या नाही बरं का, इथल्या सगळ्या कामाच्या आहेत. तुम्ही आळंदीला या, माऊलीच्या घाटावर बिगर कामाच्या भरपूर असतात, वर्गणी करून उचलून टाकू. विठाला विठाला. पुढे भक्तीने धरले अति. नामदेव महाराज म्हणतात तुझे पदार्थ घेण्यापेक्षा भक्तीची काय ताकद आहे मला माहित आहे. भक्तीचे न्याथिलेपणे दैत्य देवानी लेवणे, नरसिंहत्वलेने जयाचे महिमे. आज भक्तीची मागणी मागता त्याचा कारण नामदेव महाराज हे भक्तीचे आचार्य होते बुवा. या जगामध्ये भक्ती करावी माझ्या नामदेवरायाने. दूध पियो मोहने गोविंदलाला, गोविंदलाला गोपाललाला, सोने का गडवा दूधने भरिया, पियो नारायण धरिया, फिरविले देऊळ हे जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. मागणारे माझे नामदेवराय कोण होते मला? ते पहिले भक्त प्रल्हाद होते, त्याच्यानंतर ते अंगद झाले, नंतर उद्धव झाले. तेच उद्धव नामदेवरायाच्या रूपात आले. कुणाला शाप होता, पण महाराज भागवत सांगितलं, बद्रिकाश्रमाला पाठवलं. मी प्रभास क्षेत्रामध्ये माझा अवतार संपवणार आणि पुन्हा पुंडलिकाच्या भावार्था तिकडे पंढरपूरला जाणार. तुम्ही नामदेवरायाच्या रूपाने यायचे. नामदेव महाराजांनी अवतार घेतला आणि बारशाच्या दिवशी आई साहेबांनी सांगितलं, माझ्या लेकराचं नाव ठेवायचं म्हणले देवाच्या हस्ते. देवाला बोलवलं महाराज, मधामध्ये सोन्याची ती काडी बुडवली, नामदेवरायाच्या जीवेवर फिरायला घेतली महाराज. आणि नामदेवरायाचे 12 दिवसाचे माझे नामदेव महाराज अशी जीभ हालत होते. देव म्हणतात, 12 दिवसाचा माझा भक्त नेमका काय करतोय बुवा? हा, तोंडाला असा कान लावला तर आतून महाराज ध्वनी निघाला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. जन्मजात महाराज यांनी नामस्मरण केलं. भक्त प्रल्हाद होते तरी नामस्मरण केलं, अंगद अवतारामध्ये नामस्मरण केलं, अर्जुनाचा आदर्श घेऊन महाराज उद्धवने नामस्मरणच केलं. म्हणून भागवत सांगून कृतार्थ केलं बरं का. उद्धवा लादला कृष्णदाता. आलं लक्षात? या जगामध्ये तेच पुढे नामदेव महाराज झाले. आणि मग महाराज भगवान परमात्मा म्हणतात की माझा भक्त सतत नामस्मरण करणारा, अरे जन्मताच जर नामकरण विधी करताना नामस्मरण करतोय तर यांचं नावच नामदेव ठेवा. विठाला विठाला.
आणि महाराज, आमच्या कीर्तनकाराची भाषा आहे, जगामध्ये फक्त दोनच देव माना, नामाचे देव नामदेव आणि ज्ञानाचे देव ज्ञानदेव. विठाला विठाला. नामयाचे पाठी चाले केशवराज, लागावया रज चरणेचे. असे माझे नामदेव महाराज एकदा मंदिरामध्ये गेले आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाने म्हटले, का रे बाबा, अनंत जन्मापासून महाराज जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आले का लक्षात? जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, माझे या सत्यवादाचे तप. आज सगळे प्रमाण आहेत बरं का, आज चिंता करायची गरज नाही. आवडलं तर घ्या, नाही तर पुन्हा काय आपलं काय करार नाही. विठाला विठाला. आता लॉकडाऊनच्या नंतर ठरवलंय फक्त शब्द आणि प्रमाण ठेवायचे. कीर्तन आवडो अगर न आवडो, संतांचे प्रमाण बरं का, कमीत कमी 400 450 प्रमाण कीर्तनात आले पाहिजे. विठाला. असे नामदेव महाराज एकदा देवाच्या समोर उभे राहिले आणि देवाने विचार केला की माझ्या भक्ताला खूप कष्ट झाले वेगवेगळ्या अवतारामध्ये. पण एक दिवस लाडके लढेवाळ नामदेव महाराज आले, अगदी 8 वर्षाची मूर्ती, देवाच्या समोर हात जोडून उभे राहिले. म्हणजे देवा, खूप महाराज आम्हाला सहकार्य केले देवा, कसलंही संकट आलं तरी मात्र आमचं संरक्षण केलं, काय तुझ्या भक्तीची ताकद आहे. पण त्यावेळेस म्हणतात, अरे काय भक्ती घेऊन बसला बाबा, कारण एखाद्या भक्ताला हलवून पाहावं लागतं. हलवून या खुंट आधी करावा बळकट. माझा भक्त हा अनन्य भक्त आहे बरं का, हा टेम्परवारी भक्त नाही हे देवाला माहित होतं, तरी सुद्धा महाराज अजून त्यांना हलवून पाहिलं पाहिजे या अवतारामध्ये. म्हणून जसं व्यवहारामध्ये काही टेम्परवारी भक्त आणि काही परमनंट भक्त असतात ना, सप्ताहाचं वातावरण तयार झालं की माळा घालतात आणि प्रचारात फुकट प्यायला मिळाले की तोडून टाकतात. विठाला विठाला. किती पठाडे महाराज उवाच, असे पठाडे महाराज म्हणायचे बरं का. काय महाराज वक्ते होते हो आपल्या महाराष्ट्रात. 17 वर्षे या मंडळीच्या कीर्तनात आम्ही गायन केलं बरं का. आबा गोडशे, बा माधव गोपाळे, पंढरनाथ आरू. आता मी गायक मनुष्य म्हणून महाराज प्रमाण जास्त येतील बरं का, चिंता करू नका. हा, व्याख्यानाची अपेक्षा करू नका. हा, आलं लक्षात? 17 वर्ष या मंडळीचे कीर्तन ऐकले सगळ्याचे महाराज 50 कीर्तनामध्ये उलटे पालटे होते. कुणी असू द्या महाराष्ट्रातला वक्ता, कोणावर आपल्याला आरोप करायचा नाही, पण महाराष्ट्राच्या पटलावर असे दोन महात्मे होते, एक वेदांत वाचस्पती जगन्नाथांना पवार आणि दुसरे आमचे पठाडे महाराज. विठाला विठाला. हजारो अभंग त्यांचे ऐकले बा, पण पुन्हा महाराज वेगवेगळे विषय नाही. आता आमचे रामभाऊ महाराज राऊत, काय महाराज वाणीमध्ये तेज आहे. माझे चैतन्य महाराज, त्यांचेच बंधुराज देवाची कृपा झाल्याशिवाय नाही. नामदेव महाराज म्हणतात, देवा तुझी कृपा झाली, पाठीमागे आमच्या करता अवतार घेतले ना, आता कशाला मागा म्हणतो तुम्ही? नको नको देवा, तुमच्याकडे आम्हाला काही नको, आम्हाला फक्त जीवनामध्ये भक्ती घडली पाहिजे. आलं का लक्षात? आणि ती भक्ती करण्याकरता व्यवस्थित क्षेत्र मिळालं पाहिजे बरं का. कारण महाराज पंढरपूरला जन्म घेण्याचं कारण नामदेव महाराज म्हणतात, तुझं वैकुंठ नको, तुझं बाकी काही नको. यदा कदाचित तुला जर द्यायचंच असेल देवा, तर वास दे पंढरी सर्व काळ, वास दे पंढरी.